नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण भोसल्यांच्या खानदानाचा इतिहास बघितला होता. त्याचबरोबर मालोजी राजे सरदार कसे झाले, निजामशाहीत त्यांना मोठे पद प्राप्त झाल्यानंतर ते त्यांच्या विवाहानंतरचा प्रसंग बघितला होता. आज आपण त्याच्या पुढचा भाग बघणार आहोत. मालोजी राजे वेरूळहून आपल्या पत्नीसह दौलताबाद येथे आले व आपले कामकाज त्यांनी चालू केले. लग्नाला अनेक वर्ष होऊन देखील त्यांना पुत्रप्राप्ती होईना, म्हणून त्याने अहमदनगर येथे एक शाह शरीफ नावाची दर्गा आहे तेथे पुत्रप्राप्तीसाठी नवस केला. पुढील काही वर्षात त्यांना दोन पुत्रांची प्राप्त झाली. एका पुत्राचे नाव त्यांनी शहाजी ठेवले व दुसऱ्या पुत्राचे नाव शरीफजी ठेवले. 1594ला शहाजीचा जन्म झाला व त्याच पुढील वर्षात 1595ला शरीफजीचा जन्म झाला होता. अर्थातच शाह शरीफ दर्गेच्या नावावरच हे दोन्ही नावे आहेत. आपण नवस केला होता त्यानंतरच आपल्याला पुत्रप्राप्ती झाली असा त्यांचा समज होता. Shahajiraje 5 वर्षाचे असताना मालोजीरावांना निजामशाहीकडून इंदापूरवर स्वारी करण्यासाठी आदेश आला. निजामशाहीच्या आदेशाप्रमाणे मालोजीराजे इंदापूरवर स्वारी करण्यासाठी आपले आवडते धनुष्य व चिलखत अंगावर चढवून निजामशाही सैन्यासोबत निघाले. वाटेतच इंदापूरच्या सैनिकांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. इंदापूरच्या सैनिकांनी मालोजी राजांना वाटेतच घेरले. या दोन्ही सेनांमध्ये खूप मोठे युद्ध झाले. मालोजी राजांनी या युद्धात खूप मोठा पराक्रम केला. अनेक सैनिकांना त्यांनी यमसदनी पाठवलं. कित्येक सैनिकांची मुंडके उडवली. या युद्धात त्यांनी थोर पराक्रम केला, परंतु अचानक कुठून तरी एक बाण आला व मालोजी राजांच्या छातीत घुसला. मालोजी राजे धारात येथे पडले, शहीद झाले. मालोजी राजे गेले ही बातमी वेरूळला पसरताच तिथे खूप मोठे शोककळा पसरली. मालोजी राजांच्या पत्नी या त्यांच्यासोबत सती जाण्यासाठी निघाल्या. ही बातमी विठोजी राजेंना कळताच ते अधिक खिन्न झाले. मोठ्या धैर्याने ते मालोजी राजांच्या पत्नींना समजावण्यासाठी तयार झाले. तुझा पती हा स्वर्गवासी झाला आहे, आपल्या सर्वांना सोडून तो स्वर्गात गेला आहे, परंतु अशा मरणाची अपेक्षा खूप सारे योद्धे करत असतात. तुझ्या पतीला ती नशिबाने मिळाली आहे. तुझे पुत्र चंद्रसूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत, परंतु या कोवळ्या जीवांना संगोपनासाठी तुझी गरज आहे. तरी तू तुझा हट्ट सोड व तुझा सती जाण्याचा निर्णय मागे घे. अशा प्रकारे विठोजी राजांनी मालोजी राजांच्या पत्नीचे सांत्वन केले. विठोजी राजांचे ऐकून मालोजी राजांच्या पत्नीने सती न जाण्याचा निर्णय मागे घेतला.
पुढे शहाजीराजे 13 वर्षाचे असताना त्यांचे बलदंड शरीर, मजबूत बाहू, तीक्ष्ण डोळे, धारदार नाक व ओठांवर हलक्या मिशा फुटू लागल्या होत्या. त्यांचे देखणं रूप नजरेत मावत नव्हते. शहाजीराजे लहान असताना एका कार्यक्रमात शहाजी व जिजाऊ खेळत होते. खेळता खेळता ते मालोजींच्या मांडीवर येऊन बसले. जोडा कसा लक्ष्मीनारायण सारखा शोभून दिसतोय असे शब्द मालोजी राजांच्या तोंडून निघाले. याच शब्दांनी अख्ख्या महाराष्ट्राच्या इतिहासाला नवीन वळण प्राप्त होणार होते. परंतु मालोजी राजांची ही इच्छा त्यांच्या जिवंतपणी अस्तित्वात येऊ शकली नाही. पुढे विठोजी राजांना या गोष्टीची आठवण झाल्यानंतर त्यांनी जाधवरावांना त्वरित शहाजी महाराजांसाठी निमंत्रण पाठवले. आपल्या बरोबरच्या तोलामोलाच्या सरदारांसोबत आपले सोयरीक जमते ही जाधवरावांना बातमी ऐकून आनंद झाला. त्यांनी आपला होकार लगेच कळवला. इसवी सन 1605 येथे दौलताबादला मालोजी राजांचे पुत्र शहाजी व जाधवांच्या कन्या जिजाऊ यांचा विवाह मोठ्या थाटात पार पडला. जाधव व भोसले हे दोन मातब्बर घराण्यांची सोयरीक जमली. पुढे एकदा अंतपुरात सर्व सरदार निजामशाहीच्या सभेत आले होते. सभेचे कामकाज आटपून सर्व सरदार लगबगीने घरी जाण्यास निघाले. इथे जाधव सुद्धा सरदारांना निजाम व निजामशहांना मुजरे करून लगबगीने निघाले. त्यावेळेस ते सरदार एकमेकाशी खूप मोठी स्पर्धा करत होते. सर्वजण आपले सामर्थ्य दाखवण्यासाठी उत्सुक होते. अशाच वेळी ते सरदार कोणी पालखीतून, कोणी घोड्यातून व कोणी हत्तीवरून घरी जाण्यास निघाले. दरवाजासमोर एक खूप मोठी गर्दी जमली. अशाच वेळी खडांगळे नावाच्या राजाचा हत्ती अग्रस्थानी असताना तो बेभान झाला. माहुताने अनेक प्रयत्न करूनही, अंकुश टोचूनही तो कोणाला धक्के देऊन खाली पाडत होता, कोणाला सोंडेत घेऊन उचलून टाकत होता, तर अक्षरशः काही सैनिकांना पायाखाली चिरडण्याचा प्रयत्न देखील करत होता. या हत्तीने खूप मोठे क्रंदन चालू केले. एका कळपातील हत्ती गर्जना करत असेल व दुसऱ्या कळपातल्या हत्तीने ती ऐकली, ती त्याला सहन होणार नाही. त्याचप्रमाणे जाधवांच्या दत्ताजी प्रभूंनी ती गर्जना ऐकली, त्यांना ती गर्जना सहन झाली नाही. त्यांनी आपली तलवार घेऊन त्या हत्तीला सावरण्यासाठी पुढे निघाले. हत्ती पाठीमागे धावले. दत्ताजी हत्तीच्या पाठीमागे धावताय हे बघून विठोजी राजांचे दोन्ही पुत्र Sambhaji व खेळोजी हे दत्ताजींवर धावले. दत्ताजी हत्ती सोडून संभाजीवर धावले. हे दोन्ही पराक्रमी राजपुत्र होते.
यांच्या दोघांमध्ये खूप मोठे युद्ध चालू झाले. यांची सेना बघताच एकमेकांमध्ये युद्ध करू लागले. सर्वजण तलवारी, भाले आपले परशु घेऊन एकमेकावर वार करू लागले. अचानक झालेल्या या गोंधळाने दाही दिशा बधीर होऊन गेल्या. सर्व राजे एकमेकावर हल्ला करत होते. सभेचे रूपांतर एका मोठ्या युद्धात होत होते. अनेक सैनिकांची फुफाटा केव्हाच बसला होता. दत्ताजी प्रभूंनी रणांगणात ढालपट्टा घेऊन अक्षरशः नाचू लागले. ढाल व तलवार फिरवून त्यांनी आपल्या भोवती जणू एक तेजोवलयच निर्माण केले होते. अशाच दत्ताजी व Sambhaji च्या युद्धात Sambhaji चा एक घाव दत्ताजीच्या मानेवर लागल्याने दत्ताजी प्रभू खाली पडले व शहीद झाले. आपला पुत्र मारला गेला ही बातमी पुढे गेलेल्या जाधवरावांना कळली. जाधवरावांना प्रचंड राग आला. संतापाने त्यांचे डोळे लाल झाले व त्यांचे अंग थरथरू लागले. माझ्या पुत्राला ज्याने ठार मारले त्याला ठार केल्याशिवाय मी माझ्या घरी परत जाणार नाही असा संकल्प करून ते परत युद्धात फिरले. जाधवराव आपल्या भावाला मारण्यासाठी येत आहे हे बघतात Shahajiraje कुठल्याही संबंधाची पर्वा न करता युद्धात उतरले. जाधवरावांना त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु जाधवराव क्रोधात असताना त्यांनीही आपल्या संबंधांकडे दुर्लक्ष केले. जाधवराव व शहाजीमध्ये खूप मोठे युद्ध झाले. दोन मदमस्त हत्ती ज्याप्रमाणे एकमेकाला भेटतात त्याप्रमाणे त्यांचे युद्ध चालू होतं. सर्व सैनिक त्या युद्धाकडे बघत होते. निजामशहाचे सैन्य असताना देखील त्या सैन्याने यांच्या दोघांमध्ये हस्तक्षेप केला नाही. जाधवरावांच्या एका धक्क्याने शहाजीराजे खाली पडले व मूर्छित झाले. शहाजीराजांना सोडून जाधवराव Sambhaji कडे धावले. Sambhaji देखील खूप पराक्रमी होता. या दोघांमध्ये युद्ध चालू झाले असताना याच्या दोघांच्या तलवारीच्या आवाजाने अक्षरशः अनेक सैनिकांना धडकी पडत होती. बराच वेळ युद्ध चालल्यानंतर जाधवरावांचा एक वार Sambhaji च्या जिवारी लागला व Sambhaji खाली पडला. जाधवरावाने आपला सूड पूर्ण केला. दोन्ही सेना दोन्ही वीरांची प्रेते घेऊन आपापल्या शिबिरात गेले व पश्चाताप करू लागले. येथेच जाधव व भोसल्यांमध्ये वैराची ठिणगी पडली. हत्ती खडांगळींचा राज्य निजामशहाचं, परंतु वाघ गमावले जाधवांनी व भोसलेंनी. आजच्या समाजात आपल्यासोबतही असेच होत आहे. एखाद्या क्षुल्लक गोष्टीवरून आपापसातले वाद हे विकोपाला जाऊन चांगले संबंध खराब होत आहेत. माझ्या अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्यासोबत जोडून राहा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की.